नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे आरोग्यासाठी उपयुक्त असणारा लसूण. तर मंडळी, लसूण सर्वांच्या परिचयाचा, सर्वांच्याच स्वयंपाकघरामध्ये चटणी, लोणचे, भाजीमध्ये फोडणी अशा विविध प्रकारांनी लसूण वापरला जात असतो. स्वयंपाकाची लज्जत वाढवणारा हा पदार्थ जर योग्य वापर केला तर तितकाच आरोग्यदायीसुद्धा असतो. लसणाचा रसोन कुळामध्ये समावेश होतो. एका रसाची उणीव असल्याने लसणाला रसोन हे नाव आहे. लसणामध्ये आम्ल रसाची कमी आहे. लसणाचे झाड कांद्याप्रमाणे असते. याचा कंद तिखट रसाचा, पात्या कडू, दांडा हा तुरट तर दांड्याचे अग्र हे खारट असते. बीज मधुर आहे. लसणाचा रस तिखट असून विपाक कटू, वीर्य उष्ण आहे. त्यामुळे लसूण हा पित्त प्रकोप असतो. तर लसूण कोणी खाऊ नये. पित्त प्रकृतीच्या व्यक्ती असतील त्यांनी लसूण खाऊ नये. अतिसार, रक्तपित्त, शोष, वमन इत्यादी आजार असणाऱ्या व्यक्तींनी लसूण खाऊ नये. गर्भिणी स्त्री, सतत उन्हात काम करणारे लोक, खूप कष्ट किंवा खूप व्यायाम करणाऱ्यांनी लसूण खाऊ नये. तीक्ष्ण, उष्ण गुणात्मक आणि तिखट रसाचा असल्याने तीव्र उन्हाळ्यामध्ये सुद्धा लसूण खाऊ नये. त्यानंतर लसूण कोणी खावा? तर मंडळी, वात कफ प्रकृतीच्या ज्या व्यक्ती आहे त्यांनी लसूण खावा. खोकला, श्वास, तोंड वाकडे होणे, अपस्मार किंवा हृदयरोगी यांनी लसूण खाल्लेला चांगले असते. दृष्टिमांद्य, अग्निमांद्य, अरुची, अपचन यासारखे विकार असणाऱ्यांनी सुद्धा लसूण अवश्य खावा. भारतीय संस्कृतीमध्ये चातुर्मासात लसूण खाणे हे निषिद्ध मानले जाते, परंतु हा काळ वात प्रकोपक असल्याने या काळामध्ये वातविकार बळावतात आणि लसूण उत्कृष्ट वायुनाशक असल्यामुळे चातुर्मासामध्ये लसणाचा अवश्य वापर करावा. लसणाच्या उग्र गंधामुळे आणि लसूण खाल्ल्यावर येणाऱ्या वासामुळे लसूण निषिद्ध मानला जातो, परंतु त्याचे औषधी गुणधर्म लक्षात घेऊन त्याचा योग्य वापर करण्यास हरकत नाही. लसणाच्या अतियोगाने रज आणि तम या गुणांची वृद्धी होते आणि धार्मिकदृष्ट्या चातुर्मास हा सात्विक काळ मानला जातो, त्यामुळे या काळात लसणाचा निषेध केला जातो. आता लसणाचे इतरही अनेक उपयोग आहेत, ते आपण बघूयात. कान दुखत असेल तर तिळाच्या तेलामध्ये कढून ते तेल कानात घालावे. अस्थिभग्नाच्या म्हणजे ज्याचं फ्रॅक्चर आहेत अशा रुग्णाला लसूण दुधामध्ये शिजवून द्यावा. विषम ज्वरामध्ये भोजनापूर्वी रसोनकल्प म्हणजे लसणाची चटणी आणि तीळ तेल द्यावे.
आमवातामध्ये रसोनसिद्ध दूध हितकारक ठरते. नवीन गाठ, गळू यावर कोवळेपणी लसणाचा लेप करावा. अपस्मार, तोंड वाकडे होणे या विकारामध्ये लसूणयुक्त उडदाचे वडे तिळाच्या तेलात तळून ते लोण्याबरोबर द्यावे. जुनाट खोकला, स्वरभेद, श्वास या विकारामध्ये लसूणसिद्ध दुधाचा चांगला उपयोग होतो. अपचन, अग्निमांद्यात लसूण भाजून खावा. वातविकारामध्ये रसोनसिद्ध तेल गुणकारी ठरते. लसूण वाटून त्याचा लेप व्रणावर केला असता फायदा होतो. लसूण खाण्याचे अनेक फायदे आहेत. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की लसूण आरोग्याच्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे. लसूण कोणी खावा, कोणी खाऊ नये, तसेच लसणाचे उपयोग माहिती व्हावे या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.